Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
वीस मे पासून बुलडाणा जिल्ह्यात कोरडे हवामान राहण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. बुलडाणा जिल्ह्यामध्ये हवामानाचा लहरीपणा दिसून येत आहे. यामध्ये अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यासह बऱ्याच ठिकाणी पडलेला पाऊस, त्यामुळे जमिनीमध्ये आर्द्रता आणि दमट वातावरण तयार झालंय. अशावेळी भाजीपाला वर्गीय पिकांमध्ये किडीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी किडींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपाययोजना कराव्यात, असे आवाहन हवामान विभागाचे मनीष यदुलवार यांनी केली आहे. वीस मे पासून बुलडाणा जिल्ह्यात कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे आणि त्यासोबतच कमाल तापमानामध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे आणि जी की शेतीसाठी जमीन उपयुक्त ठरणार असल्याचं त्यांनी सांगितले आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.